सुंदर अशी लढत चाललेली. सहावा सेमी पोहतोय, ज्या सेमीमध्ये सात गाड्या पळत आहेत आणि सात गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? अलीकडे भुंगाडॉन, पलीकडे तेजा, दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर. अलीकडे नव्या पर्वाचा नवा शिलेदार भुंगाडॉन आणि पलीकडं ज्यानं काळ गाजवला असा तेजा पळाला. दोघात लढत झाली काठा कीर. पलीकडे तेजा बाजा, अलीकडे तेजा आणि भुंगा, दोघात काठा कीर लढत.
आणि इकडं विठ्ठल ड्रायव्हर आणि पलीकडं आवारवाडीचा नितीन, एकाच तालुक्यातले दोन्ही जॉकी, नामवंत जॉकी. शिवन्या इंद्रजित मुलिक निमसोड याच्याकडून भैया वाटेगावकरांना शूट शूटरची गाडी पाहिला पाहिजे, त्याबद्दल ऑनलाईन पाचशेचं बक्षीस आहे.
कोण हारला किंवा कोण जिंकला यापेक्षा.